मंडळी, आता हे गोमूत्र अर्क दिसतंय तुमच्या समोर आणि हे पिल्यानंतर तुमचे एकशे आठ रोग संपतात आणि आराम मिळतो. ह्या ताई आहेत. नमस्कार ताई, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव वनिता एकनाथराव साखरकर, अमरावती जिल्हा, बोपी गाव आहे माझं.
हां हां
आणि हे जे गीर गाईचं, देशी गाईचं गोमूत्र आहे, याच्यामध्ये पंधरा लिटर गोमूत्र आपल्या बॉयलरमध्ये जर टाकला आपण तर बारा तासामध्ये पाच लिटर अर्क बनतो.
हां हां अच्छा.
अर्क म्हणजे मे मेन कंटेंट्स जे आहे ते अर्कामध्ये उतरतात, बाकी वेस्टेज राहते ते शेतात टाकायचं, वेस्टेज घटक असतात त्याच्यामध्ये.
हां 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 हां
आणि ते पाच लिटर वाफ आपण दुसऱ्या दिवशी पॅकेजिंग करून कस्टमरला पाजायचं आहे.
हां
पण माहीत आहे का ते पिल्याने काय होते, भविष्यात कॅन्सर होणार नाही बघा.
हां
छोट्या मुलांना जर ते यूज केलं आपण आठवड्यातून दोन तीन वेळा दोन तीन एम एल जरी दिलं तर त्यांना मोठे आजार होणार नाही.
हां हां हां
नियंत्रण आहे. तुम्ही म्हणसाल कॅन्सर झाल्यावर बसते का, ते होणार नाही, पण शंभर टक्के कॅन्सर होणार नाही हे जर यूज केलं अगोदर तर.
हम्म हम्म आता हे तुम्ही स्वतः बनवलं?
हा, मी स्वतः बनवलं आणि माझ्या प्लॅन्टला विजय भटकरनी भेट दिली, त्यांनी सांगितलं कंपल्सरी हे प्यावं लागेल पाच दहा वर्षांना, तुम्ही चालू ठेवा बा, बंद नका करू.
हां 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 अच्छा, मग तुम्ही ही जी प्रक्रिया आहे गोमूत्र पासून हे पॅकिंग पर्यंत, ही कोणत्या प्रक्रियेमधून जातं हे सगळं?
हां, हे माहिती आहे का, याच्यामध्ये कडुलिंब, पुदिना, तुळस हे कंटेस्ट पण आम्ही ॲड केले.
हां
आणि हे बॉटल आहे ना, ए ग्रेडचं प्लास्टिक पाहिजे याला, हलकं प्लास्टिक चालत नाही.
हां अच्छा.
आणि लेबलिंग पॅकेजिंग केलं आमच्या गटाच्या नावाने आणि उमेदला आम्ही जोडलो गेलो.
हां
याचं लायसन वगैरे काढलं मी, टेस्ट केली, लॅबमध्ये टेस्ट केलं आणि सगळेजण पिले.
हां हां
मोठे मोठे अधिकारी माझ्या प्लॅन्टला भेट देऊन गेले, त्यांनी सांगितलं योग्य आहे पिण्यास.
अच्छा. हां, हे प्रोडक्ट दाखवा इकडे एक मिनटं. गाय बचेगी तो देश बचेगा.
हां,
गोमूत्र अर्क पाठीतून पाहू शकता, इथे पाच ते दहा मिली रोज पन्नास मिली पाण्यात सकाळी अंश अनुशापोटी घ्यायचं, खाली पोट.
सांगितलं सकाळी उठल्या उठल्या. हां
पुदिना, तुळस पान, कडुलिंब, गाईचे गौमूत्र सगळं याच्यामध्ये आहे आणि हे एकशे वीस रुपयाला मिळतं.
हां हो हो एकशे वीस रुपयाला.
अच्छा, मग आता हे किती पन्नास मिली पाण्यात पाचशे दहा एम एल टाकायचं आणि हे टोटल पाचशे मिली आहे, म्हणजे तुम्हाला जवळजवळ शंभर दिवस जाणार आहे सगळं.
हा हो हो हा हो हा हो. आणि माहित आहे का, याचा आम्ही कुरिअर पण नंतर करू शकतो मागेल तेव्हा.
अच्छा, हां, आता हे तुम्ही आतापर्यंत पब्लिकला दिलं, त्यांचा रिस्पॉन्स कसा होता याच्यावर?
आठ लाखाचं विकलं मी दोन हजार पंधरा पासून.
हां
म्हणजे ग्रामीण भागात त्याला रिस्पॉन्स नाही आहे, पण शहरी भागात पितात लोक आणि सगळ्यात जास्त आमच्याकडून डॉक्टर लोक नेतात हे.
हां हां डॉक्टर लोक घेऊन जातात.
हां हां
आता हे गोमूत्राचं तुम्ही हे केलं तर प्रो प्रोसेसिंग केलं, मग ते गोमूत्राचं सारखं असं वास जो असतो तसाच येतो की त्याला डिस्टिलेशन केलं तुम्ही त्याचं?
हां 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 रजिस्ट्रेशन केलं. पण आता कसं आहे, त्याचा रिझल्ट भरपूर आहे हो, पण लोकांना माहीत नाही ना नेमकं गोमूत्र म्हणून पाहतात ना लोक त्याच्याकडे.
हम्म.
पण आम्ही तर त्याचं वाफ बनवली आहे, त्याच्या त्याला त्या मशीनला चारशे लिटर पाणी लागते रोजचं, इलेक्ट्रॉनिक लागते आणि रिक्षा पण खूप आहे.
हां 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 आता पाठीमागे जे दिले दमा, कॅन्सर, किडनी, सौपचार, सिच शौच साप, एकशे आठ रोगांवर उपाय.
हा हो हो साप. हां,
आता हे जर कोणाला पाहिजे तर कसं मिळणार त्यांना?
आम्ही कुरिअर करतो ना, फोन केला की याच्यावर नंबर आहे माझा त्र्याऐंशी झिरो त्र्याऐंशी एकेचाळीस एकेचाळीस सात.
नंबर सांगा.
साम टीव्हीला माझी न्यूज आली होती दोन हजार पंधरामध्ये तीन वेळा.
अच्छा अच्छा, पाठीमागे जे आहे तुमचा प- निर्माता आहे, पत्ता आहे, मोबाईल नंबर आहे, याच्यावर कॉन्टॅक्ट केला तर मिळून जाईल.
हां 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 हा हा मिळून जाईल.
तुम्ही डिलिव्हरी करताल?
हो हो हो.
ठीक आहे. अ, मंडळी बघा अ, कसं वाटतं तुम्हाला आणि अ, तुमचा काय अनुभव असेल तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेअर करा आणि प्रोडक्ट पाहिजे असेल तर नक्कीच अ, विकत घ्या, ऑर्डर करा. तुम्ही अ, गावालाच राहता का प- प- इकडे स्टॉल कंटिन्यू फिरत असता तुम्ही?
स्टॉलमध्ये जात असतो मी, पण जास्तीत जास्त गावात राहतो, पण मी याचं कुरिअर करतो लोकांना.
हां. अच्छा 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 ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.